नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, जसजसं मतदान पुढे सरकत जात आहे तसतसे अनेक विरोधी पक्षाच्या नेत्यांचे दावे आपल्याला ऐकायला मिळत आहेत आणि या नेत्यांचे दावे हे अनेकदा आपल्याला हास्यास्पद वाटतात. अर्थात हे सगळे नेते, त्यांचे पक्ष हे इंडी आघाडीतले पक्ष आहेत आणि ते त्यांचे जर दावे ऐकले तर त्यांना असं वाटतंय की इंडी आघाडी ही तीनशे पन्नास जागा जिंकणार आणि ती सत्तेत येणार. आता हा जो मोठा दावा आहे तो दावा कोणी केलाय तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केलेला आहे. तीनशे पन्नास जागा इंडी आघाडी जिंकणार. इथे महाराष्ट्रातले दावे जर तुम्ही ऐकले तर तरीही तुम्हाला हसायला येईल, कारण महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांनी सरळ सांगून टाकलेलं आहे की आम्ही म्हणजे महाविकास आघाडी अठ्ठेचाळीस जागा जिंकणार, म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा ही महाविकास आघाडी जिंकणार आहे. तर शरद पवारांचा दावा आहे की महाविकास आघाडी पस्तीस पेक्षा जास्त जागा जिंकेल. आता हे दावे करणं सोपं आहे मित्रांनो, कारण आपल्या कार्यकर्त्यांना हुरूप देण्यासाठी नेते मंडळी अशा फुकाच्या गोष्टी बोलत असतात आणि त्यात गैर असं काही नाही, फक्त हे दावे कोणाकडून केले जातात हे तपासून बघ-, बघणं आवश्यक असतं. तिथे पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी म्हणतात की तीनशे पन्नास जागा हे इंडी आघाडी जिंकेल. आता जर ममता बॅनर्जी यांचा हा दावा आपण खरा मानला की इंडी आघाडी तीनशे पन्नास जागा देशात जिंकेल, हा जर दावा आपण खरा मानला तर एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ममता बॅनर्जी यांना देशाचे पंतप्रधान होण्याची सुवर्ण संधी आहे, हो की नाही? कारण जर इंडी आघाडी तीनशे पन्नास जागा जिंकत असेल तर त्यात मोठ्या किंवा जास्त जागा हा ममताचा पक्ष जिंकू शकतो, पण ममता मात्र ते मान्य करायला तयार नाही. हो, ते मान्य करायला तयार नाहीये, कारण इंडी आघाडी तीनशे पन्नास जागा जिंकणार आणि त्यांना स्वतःला पंतप्रधान होण्याची सुवर्ण संधी मिळणार असतानाही ममता बॅनर्जी म्हणतात की आमचा पक्ष म्हणजे तृणमूल काँग्रेस हा पक्ष इंडी आघाडीला सरकार स्थापन करण्यासाठी बाहेरून पाठिंबा देईल.
आहे की नाही गंमत? जर पंतप्रधान होण्याची सुवर्ण संधी ममतांना प्राप्त होणार असेल तर ममतांचा पक्ष बाहेरून पाठिंबा का देईल? हे एक उदाहरण झालं मित्रांनो. आता पुढचं उदाहरण ते म्हणजे महाराष्ट्रात. महाराष्ट्रात दावा करण्यात आला आणि अर्थातच उद्धव ठाकरे यांच्याकडून हा दावा झाला की आम्ही सगळ्याच्या सगळ्या अठ्ठेचाळीस जागा जिंकू. आता जर महाविकास आघाडी अठ्ठेचाळीस जागा जिंकणार असेल तर अर्थातच उद्धव ठाकरे यांनी जास्त जागा लढवलेल्या आहेत, त्यांच्या उबाठा सेना या पक्षाने जास्त जागा लढव लढवल्या आहेत, त्यामुळे त्यांचं वर्चस्व हे महाविकास आघाडीमध्ये राहणार आहे. आणि समजा की जरी उद्धव ठाकरे यांना एकोणीस ते वीस जागा मिळाल्या तर ते जिंकले तर मित्रांनो खरी संधी देशाचे पंतप्रधान होण्यासाठी उद्धव ठाकरे यांना प्राप्त होणार आहे. पण उद्धव ठाकरे असं म्हणत नाही की आम्ही देशाचे पंतप्रधान. काल परवापर्यंत उद्धव ठाकरे यांचे सगळ्यात लाडके सहकारी आणि उबाठा सेनेचे खासदार संजय राऊत सांगत होते की उद्धव ठाकरे हे देशाचे पंतप्रधान होतील. आता तर सुवर्ण संधी आहे, कारण यांनी मनात मांडे खाल्लेलेच आहेत, तर निदान मनात अजून एक मांडा खाऊन टाकावा आणि तो म्हणजे देशाचा पंतप्रधान पदाचा. आणि तो मांडा जर त्यांनी खाल्ला तर कुठे बिघडतंय, कोणाचं वाईट होतंय, कोणाला काय वाटणार आहे मग. पण मित्रांनो, संजय राऊत आता मात्र बोलत नाहीयेत की उद्धव ठाकरे हे पंतप्रधान होते. याचा अर्थ स्पष्ट आहे की या सगळ्यांना जे वाटतंय हे केवळ आणि केवळ काल्पनिक आहे, त्यात कोणताही अर्थ दडलेला नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर निवडणुकीनंतर आपल्या पक्षाचं काय होणार ही चिंता त्यांना सर्वात जास्त सतावते. एका बाजूला शरद पवार आहेत, त्यांनी तर आपली स्वतःची सोय करून घेतलेली आहे. त्यांनी सांगून टाकलंय की राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकेल आणि त्यामुळे त्यांची तर सोय झालेली आहे. पण मित्रांनो, उद्धव ठाकरे हे काय करणार? त्यांनी कुठे अशी सोय करून ठेवलेली आहे की आपला पक्ष कुठल्या तरी पक्षात विलीन करायचा?
आता एक होऊ शकतं की उबाठा सेना ही मुख्य शिवसेनेमध्ये विलीन होऊ शकते, पण मला त्याची शक्यता वाटत नाहीये, कारण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी खोके खंजीर वगैरेचे आरोप केले आहेत, त्यांनी परतीचे किंवा सेनेमध्ये जाण्याचे रस्ते बंद केले. अर्थात हा सगळा कल्पना विलास आहे. यातला मुख्य मुद्दा असा आहे की विरोधकांची ही शंभर टक्के खात्री झालेली आहे की आपण काही सत्तेत येणार नव्हतो. इतकंच नाही मित्रांनो, तर महाराष्ट्रात आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी आपल्याला एक दोन जागा आपल्या पक्षाला मिळाल्या तरीही पुरेसं आहे आणि त्या एक दोन जागेच्या भांडवलावर आपण किमान विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी तग धरू शकतो. राजकारण खेळताना आपल्याला झेपेल इतकंच खेळायचं असतं. आपल्या बुद्धीच्या आवाक्याच्या बाहेर जर राजकारण गेलं तर ते आपल्याला पेलत नाही आणि त्याचा मोठा फटका आपल्यालाच बसू शकतो, हे यांनी अद्याप ओळखलेलं नाही. आणि तेच झालंय. इंडी आघाडी असेल किंवा देश पातळीवर इंडी आघाडी असेल किंवा राज्य पातळीवर महाविकास आघाडी असेल, या सगळ्यांना हेच उमजत नाहीये की नेमकं आपण कुठे चुकतो, आपण किंवा आपली संघटना काय करून बसलेली. आणि हे जोपर्यंत यांना उमजत नाही तोपर्यंत यांचं काय होणार याचा निकाल कोणीही देऊ शकत नाही. मंडळी, तूर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.